या राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या म्हणजे तुमच्या आमच्या हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या डोक्यावर ६२,९४१ रुपयांचं कर्ज आहे असं सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का? अर्थातच नाही. पण ही गोष्ट सत्य आहे. या राज्यातल्या जेवढे लोक आज या राज्यामध्ये जेवढी लोकसंख्या आहे प्रत्येकाच्या डोक्यावर ६२,९४१ रुपयांचं कर्ज आहे. आणि ते कर्ज हे तुम्ही घेतलेलं नाही तर महाराष्ट्र शासनाने घेतलेलं आहे. महाराष्ट्र शासनाची म्हणजे सध्याच्या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारची आपल्यावरची कृपा ही आहे की आजच्या घडीला गेल्या 70 वर्षात कधीही नव्हतं एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणावर कर्ज हे महाराष्ट्र राज्यावर आज आहे. आजच्या घडीला महाराष्ट्र राज्यावर एकत्रितपणे 7,82,991 कोटी रुपये इतकं प्रचंड मोठं कर्ज आपल्या राज्यावर आहे आणि कर्ज घेण्यात आपल्या राज्याचा संपूर्ण देशामध्ये दुसरा नंबर लागतो. गेल्या 70 वर्षातलं हे सर्वाधिक कर्ज सध्याच्या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने घेतलेलं आहे आणि त्या कर्जाचा अप्रत्यक्षपणे भार हा आपल्या सर्वांच्या डोक्यावर आहे. त्यामुळेच राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर ६२,९४१ रुपयाचं कर्ज आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.